जेव्हा आपण उद्योगाचं आपल्याला काही माहीत नसतं, आपण वेगळ्या फील्डमध्ये असतो, तेव्हा त्या मुलाला सगळं स्वतः फेस करायला लागतं.
हं, हं, हं.
इन्सल्ट असेल किंवा अ, काही काही किती प्रॉब्लेम असतील, काही असेल तर त्याला फर्स्ट हँड कोणाची मदत न घेता ते फेस करायला लागतं.
हं.
पण त्याच्यावर जर का त्यांनी मात केली, मग त्याच्यासमोर दुसरं कोण टिकू पण नाही शकत, जे इनहेरिटेड लोकं असतात.
हं, हं. हं, हं.
म्हणून लोकं म्हणजे मुलांना बिझनेस हाऊसेसच्या जे मुलांबरोबर ते निगोशिएट करतात, कारण त्यांच्यासमोर बसतात ना, स्वतःला कमी समजू नका तुम्ही, कारण तुम्ही सगळं जे करताय स्वतः केलेलं आहे.
हं, हं. हं.
मग त्याचा अभिमान बाळगा.
हं. खरं आहे.
आणि पण अ, मुलांना कसं, जेव्हा मुलं एका उद्योजक फॅमिलीमध्ये फॅमिलीमधून नसतात, पण त्यांचे आई-वडील जॉब करत असतात, तुम्हाला त्यांना जेव्हा काही गोष्टींना कन्व्हिन्स करायची गरज पडते ना, तेव्हा एक ध्यानात घ्या, त्यांनी हे जग बघितलेलं नाही आहे.
हं.
म्हणून तुम्ही हे एक्सेप्ट करा आणि त्या हिशोबाने त्यांच्यासमोर त्यांच्याबरोबर अ, पुढे जावा. ते जे गोष्टी म्हणतील ते काही गोष्टी एक्सेप्ट करा आणि पुढे जा, कारण they are coming from a different perspective.